Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मुंबई मायानगरी, मुंबई लखलखणारी, मुंबई चमचमणारी, मुंबई झगमगते, मुंबई डगमगते, मुंबई हसणारी, मुंबई रडणारी, पण कधीही न थांबणारी अशी ही मुंबई जिच्या कुशीत प्रत्येकजण आपली स्वप्ने घेऊन येतो. मुंबईने आजपर्यंत अनेक संकटांना तोंड दिले, मग ते बॉम्बस्फोट असो, पावसाचे थैमान असो वा दहशतवादी हल्ला असो. अनेक गोष्टी मुंबईने पाहिल्या आहेत. मुंबईत चर्चा चारच गोष्टींची असते, क्रिकेट, राजकारण, बॉलिवूड, शेअर मार्केट. याशिवाय काही सण उत्सव असले तरी पण या चार विषयांवरच मुंबई चालते. कारण लोकल ट्रेनपासून ते मोठमोठाल्या बड्या साहेबांच्या रेस्टॉरंटमध्ये या चार विषयांची चर्चा असते. मुंबई लोकांना चमचमणारी मायानगरी दिसत असली तरी ती धगधगणारी आग आहे, जी प्रत्येक माणसाच्या मुंबईतल्या रस्त्यावर चाळींमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांच्या मनात आहे. तो नेहमी मुंबईसाठी जळत असतो, झटत असतो, मुंबईसाठी घड्याळाच्या काटावर पळत असतो. नाटकाच्या स्टेजवर काही लोक नाटक करतात, ते प्रकाश झोतात असतात, पण स्टेजच्या मागे जे लोक कार्य करत असतात ते कोणालाही दिसत नाहीत. तसेच हे धावणारे जे लोक आहेत त्यांचं असं आहे, खरं तर मुंबई हेच लोक चालवतात. हे थांबले तर मुंबई बंद होते आणि या लोकांना बळ मिळते त्यांच्या पाठीशी उभे असणारे गणराय. सकाळी कामावर निघताना, दिवसाची सुरुवात करताना मुंबईकर याच गणरायाला स्मरून पुढची कामे करतात. कितीही संकटे आली तरी त्यावर मात करून हा मध्यमवर्गीय पुढे जात असतो. मुंबईत स्वतःचं घर असावं यासाठी झटत असतो. हे देवा गणराया, तू यापुढे देखील असाच आम्हा लेकरांच्या पाठी उभा राहा. काही अडल्या नडल्याला धावून ये. रस्त्यावरचे खड्डे राजकारणी बघतील ना बघतील, आमचा त्रास तूच बघ देवा. कामावरून या चाकरमान्यांना आज वेळ भेटलाय तर तुझी सेवा करून घे देवा.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.